प्रेमाची गोष्ट या मालिकेत लग्न सोहळा विशेष भागात आपण पाहणार आहोत. कोळी कुटुंब अगदी वाजत गाजत आणि नाचत सागरची वरात घेऊन लग्न मंडपात प्रवेश करते. सागर फक्त हे लग्न सईसाठी करत आहे म्हणून त्याच्या चेहऱ्यावर अजिबात हसू नसते आणि दुःखही नसते. सागर एकदम शांतच असतो. लग्न करायचं म्हणून करत असतो. जशी वरात मंडपात प्रवेश करते तसेच गोखले कुटुंब त्यांचा धागडधिंगा बघून घाबरतात. माधवीताई त्यांना थांबवते आणि सागरचे आणि त्यांच्या कुटुंबाचे पाय धुवून आणि त्यांचे औक्षण करून स्वागत करते. पुरू जावयाला श्रीफळ देऊन मंडपात घेऊन येतात. लग्न सोहळ्यात सावनीच्या येण्यामुळे काही ट्विस्ट येतात, पण लग्न सोहळा पार पडतोच. अखेर मुक्ता आणि सागरचं लग्न तर पार पडेलच असतं, पण आता पुढे काय ट्विस्ट येणार हे पाहणे फार रंजक असणार. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.